हॅलो फ्रेंड्स
हॅलो फ्रेंड्स आज काय आहे? आज आम्हाला स्वयंपाकाला सुट्टी आहे. म्हणजे सुट्टीच म्हणावं लागणार आहे.
हो.
कारण की आज आम्हाला खूप मोठं सरप्राईज भेटणार आहे. खूप मोठं पण नाही म्हणता येणार याला.
पण एवढंच आहे का आज स्वयंपाक थोडाफार तर करावंच लागतं कारण की बाहेरच्या तर जास्त पोट नाही भरत.
नॉर्मल.
किती खाणार आहे बाहेरचं जरी म्हटलं तरी. पण काय सरप्राईज आहे ते आम्हाला दोघींना पण नाही सांगितलं आणि आम्हाला सुद्धा माहिती नाही. ते तर ऑफिसला गेलेले आहेत. त्यांनी मेसेज केला माणसेला व्हॉट्सअप आणि सांगितलं का आज स्वयंपाक करू नका जास्त.
हो.
त्यामुळे आम्ही काही बनवलंच नाही. मग फक्त भात बनवला आहे मसाले भात थोडासा.
मुलांना खाऊ घालून दिला आहे आम्ही राहिलोय. तर आम्हाला सुद्धा भूक लागली होती पण आम्ही सरप्राईजच्या नादामध्ये ना विसरून गेलोय भूक किती लागली होती ते. खूप भूक लागली होती आम्हाला संध्याकाळी. पण ताईला सांगितलं की हे आपल्याला सरप्राईज देणार आहे. मग त्यामुळे ते असं वाटलं काय आहे, काय नाही या उत्सुकतेनेच पोट भरून गेलंय. तर मग आता यांची वाट बघतो आम्ही आणि हे कधी येतील ते बघतो.
त्या दोघींनी तर तुम्हाला सांगितलंय की आम्ही त्यांसाठी एक सरप्राईज आणणार आहे. पण तुम्हाला आधी सांगतो की सरप्राईज काय आहे. तर इकडे पहा आम्ही आता कर्वे रो नगरला आहोत कर्वे रोडला. हे नारायण खमण ढोकळा म्हणून खूप प्रसिद्ध आहे. तर इथून आम्ही त्यांच्यासाठी मस्त खाण्यासाठी घेऊन जाणार आहोत त्यांच्यासाठी मुलांसाठी. तर मग तुम्हाला घरी गेल्यास कळेल की आम्ही काय काय घेतलं आणि ते टेस्ट कशी आहे. तर चला मग आमच्यावर घरी.
बघा हे आलेत. काय आणलंय अहो?
तुम्ही जर पाहिलं तुम्हाला दाखवलं मी व्हिडिओमध्ये. यांच्या आधी त्यांना व्हिडिओ दाखवला आपल्या फ्रेंड्सला हो.
खरं बघा ना म्हणजे आपलं सरप्राईज सगळ्यांना अगोदर सांगून दिलं.
त्यांना सांगून दिलं अगोदरच.
हा.
हो, कुठून आणलंय काय आणलंय. पण त्यांनी अजून पाहिलेलं नाही का आम्ही नेमकं काय आणलंय. तर आता हे घ्या आणि मस्त प्लेटमध्ये आणा टेस्ट करून सांगा की कसं आहे.
आणि उत्कर्षचे पप्पा तर ड्रेस चेंज करण्यासाठी गेले.
बरं बरं.
हे फ्रेश झाले आणि लगेच दाखवलं.
हो कारण की आम्हाला पण भूक लागली आणि त्यांना पण खूप भूक लागली आहे त्यामुळे.
आणि पावणे नऊ वाजत आले.
हो तर चला मग आता आम्ही डिशमध्ये सर्व करतो हे.
आणि मेन गोष्ट राहायची सांगायचीच राहून गेली. स्वीटू म्हणते माहितीये का? म्हणते माझे केस ठीक आहे का? माझे डोळे नीट आहे का? तिला व्हिडिओमध्ये येण्यासाठी बघा ना किती उत्सुकता असते.
तिला
एवढे लहान असताना सगळं कळतं का माझे केस नीट आहे का म्हणे.
पिंक हा. छान आहे का तुझे केस?
कसे? हा? हम्म, छान आहे. आता नाही बोलत ती. चला मग.
उत्कर्ष पण आलाय. पाणी पितोय उत्कर्ष.
पहा यांनी काय काय आणलं ते.
किती भारी आहे ना दयाच.
हा हे समोसा आहे हे जिलेबी आहे हा ढोकळा आहे आणि हा सँडविच ढोकळा आहे.
बाय बाय
सगळ्यात अगोदर काय खायचंय पण?
हेच खायचंय
आम्ही कधी हा काय खायचंय?
हेच खायचं
बर.
आम्ही सँडविच ढोकळा कधीच खाल्ला नाही कारण की हे पण ढोकळा खाल्लेला आहे जिलेबी पण खाल्लेली आहे आणि समोसा सुद्धा खाल्लेला आहे.
कधीच नाही खाल्ला. हो. हे पहिल्यांदा ऐकलं.
आता सँडविच ढोकळा कसा आहे ते बघूया.
टेस्ट करून बघू.
तुला खायचं दादा?
हे घे.
नको घे
छान आहे.
आता हे
हम्म, छान आहे.
हम्म.
स्वीटू टेस्ट करून सांग.
तू सांगते.
मला बी दे
हां काय टेस्ट?
तू काय करतो?
समोसा. कसं आहे? कसं आहे स्वीटू?
छान आहे.
छान आहे सँडविच ढोकळा पण आपली पुदिन्याची टेस्ट आहे त्याच्यामध्ये थोडीशी.
हां छान लागला. त्यानंतर आता खमण ढोकळा पण टेस्ट करायचा आहे का ताई?
हम्म. सगळं थोडं थोडं टेस्ट करून दाखवायचं. काय सुरू हळू. <laughs> सुटू बघा ना.
छान आहे याची पण टेस्ट. हळू. सुटीला खायच्या अगोदर इतका खोकला येतो. घास तोंडात टाकायच्या अगोदर तिला खोकला सुरू होतो.
खूप छान आहे हा पण ढोकळा. आपल्या घरी एवढा स्पंजी बनत नाही.
नाही बनत.
खूप भारी आहे.
एकदा बनला होता आपला पुण्याला असतानाच बनलेला.
हम्म. आता जिलेबी. जिलेबी बघा ना कशी व्हाईट आहे.
हो ना कलर नाही टाकला वाटतं यांनी.
काय माहिती.
छान आहे सगळे.
छान आहे. जिलेबी पण छान आहे.
छान आहे जिलेबी पण.
एवढं सगळं म्हटलं पोट भरून जाईल आता.
बाय बाय.
आणि सगळ्यात शेवटी खाऊया समोसा.
समोसा.
मला दे.
हं.
हळूहळू.
हं, हे घे. आमच्या मुलांना बाहेरच्या वस्तू इतक्या आवडतात म्हणजे बाहेरच्या म्हणता नाही येणार आम्ही घरात पण बनवतो त्यामुळे त्यांना त्या पण खूप जास्त आवडतात. जे वडापाव, समोसा, त्यानंतर पनीरची भाजी फेवरेट आहे दोघांची. पनीर, पावभाजी खूप फेवरेट आहे.
खूप. कसं आहे?
छान आहे ना?
समोसा सुद्धा खूप छान आहे. वेगळी काहीतरी टेस्ट आहे त्याच्यामध्ये.
हो.
आहे बटाट्याची भाजी त्यामध्ये पण टेस्ट काहीतरी वेगळी आहे.
पण छान आहे. हं.
सगळ्यात शेवटी नंबर लावूया मिरचीचा.
छान आहे.
चल मानसी काय तू.
नको तिखट आहे.
चल तू खाय. चल तू तू खाय. मिरची.
ताई बघा ना कॉम्पिटिशन करताय मुलांसोबत.
मम्मी तिखट आहे.
खरं म्हणजे आपण त्यावर एक व्हिडिओ बनवू. कोण सगळ्यात जास्त जास्त मिरच्या खातं म्हणून.
नको लवंगी असल्यावर टेन्शन आहे.
तू बी मिरची खाऊन घे.
हम्म?
पप्पा मिरची घाल तू मिरची घाल.
नको बाबा तिखट आहे.
आम्ही मी तरी नाही खात जास्त मिरची पण हे त्यानंतर ताई भाऊजी पण नॉर्मल खाता आम्ही दोघं.
हो बघा स्वतः जास्त तिखट खायची बरं का आणि आता
हे हे मी खातो.
आता आमच्यावर नाव घालते का तुम्ही जास्त तिखट खाता म्हणून.
हे आणि माझे मिस्टर खाता भाऊजी मी जास्त नाही खात तिखट आम्हाला आवडत नाही तिखट आता. हे दोघं खातात मिरच्या वगैरे म्हणजे याच्यासोबत आलेल्या खातात जास्त ढोकळा वगैरे सोबत.
हा ढोकळ्या वगैरे सोबत. त्या पण फिक्या लवंगी मिरच्या नाही खात.
हा लवंगी नाही खात. फिक्क्याच आणतो आम्ही मिरच्या पण.
खूप छान नाश्ता होता.
हो.
तुम्ही सुद्धा नक्कीच आणा आणि तुम्ही सुद्धा खाऊन बघा.
हो. कसं वाटलं मग यांनी आम्हाला दिलेलं सरप्राईज? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.